मविआचं जागावाटप जवळपास पूर्ण झालेलं आहे, आघाडीत मतभेद नाहीत, जयंत पाटील. मविआचं जागावाटप जवळपास पूर्ण झालेलं आहे. महाविकास आघाडीत कोणत्याही परिस्थितीत मतभेद होणार नाहीत. दोन फेब्रुवारीला बसणार. प्रागतिक आघाडीच्या वतीनं आम्ही सभेला हजेरी लावली होती. आम्ही दोन जागा मागितल्या होत्या. एक जागा राजू शेट्टी आणि दुसरी जागा हितेंद्र ठाकूर यांना दिली होती. पण ठाकूरांची त्यांची मानसिकता दिसत नाही. त्यांच्याशी नक्की चर्चा करू. प्रागतिक आघाडीची कोणतीही नाराजीची भूमिका नसणार, असे आमदार जयंत पाटील म्हणाले आहेत.
आघाडीचं वाटप जवळजवळ पूर्ण झालेलं आहे. आज महत्त्वपूर्ण म्हणजे प्रकाश आंबेडकरांच्या बाबतीत ज्या मागण्या होत्या त्याची चर्चा आहे. दोन तारखेला बहुतेक सर्वजण पुन्हा एकत्र बसणार आहेत आणि महाविकास आघाडी आणि इंडिया एकच आहे त्या ठिकाणी आणि त्याच्यामध्ये कोणत्याही परिस्थितीत कुठलेही मतभेद होणार नाहीत. आम्ही आम्ही प्रागतिक आघाडीच्या वतीनं आम्ही पाग प्रागतिक आघाडीच्या वतीनं मी या बैठकीला बसतो. प्रागतिक आघाडीच्या वतीनं शेतकरी संघटनेचे आमचे नेत्र, माझे मित्र राजू शेट्टी हे सुद्धा आज आले होते. त्यांची माझी बैठक झालेली आहे आणि त्यांची मागणी मी त्या ठिकाणी प्रामुख्यानं केलेली आहे आणि त्या दृष्टिकोनातून राजू शेट्टींचं जवळजवळ उमेदवारी महाविकास आघाडीमार्फत.
राजू शेट्टी कधी असणार बैठकीला हजर? म्हणजे दोन फेब्रुवारीला ते सुद्धा असणार, कारण आजची बैठक तुम्ही म्हणता की तुमच्या दोघांमध्ये झाली.
मी प्रागतिक आघाडीचा एक प्रमुख आहे आणि त्यामुळे आमच्या आघाडीतर्फे पहिल्यांदाच ठरवलेलं आहे. आम्ही दोन जागा त्या ठिकाणी प्रामुख्यानं मागितल्या होत्या आणि त्याच्यामध्ये प्रामुख्यानं या दोन मागा जागा मागताना आम्ही पहिला हक्क राजू शेट्टींना दिला आणि दुसरा आम्ही आमचे मित्र हितेंद्र ठाकूर यांना दिला होता. हितेंद्र ठाकूर यांची अजून मानसिकता दिसत नाही आहे आणि त्यामुळे माझं त्यांचं बोलणं झालेलं नाही.
बरं बरं
मी आता उद्या परवा त्यांच्याशी नक्की बोलणार आहे आणि त्याच्यावर चर्चा होईल. पण मला वाटतं जे आज चर्चा झालेली आहे, जे न्यूजला येते ते थोडं चुकीचं असं मला वाटतं. मी पण बाहेर बसलो होतो, म्हणजे काय असं नाही आहे, सगळे एक एक पक्षांना घेतलं होतं जेणेकरून त्यांना स्वतंत्र बोलावं एवढंच आहे, अशी कुठलीही चर्चा झाली नाही आहे.
बरं अच्छा.
आणि त्याच्यावर जयंत पाटलांचं बोलणं आंबेडकरांबरोबर झालेलं आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.